नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मुंबई पोलीस दोन हजार चोवीसचा ग्राउंडचा कट ऑफ नेमका किती असू शकतो याचा फक्त आपण एक अंदाजित कट ऑफ बघणार आहोत. मागचं दोन वर्षाचं ॲनालिसिस करून त्यानंतर यावेळी जी पोलीस भरतीचं फिजिकल झालेलं आहे त्या फिजिकलचं आतापर्यंतचं झालेलं ॲनालिसिस त्यातून मी हा कट ऑफ तुम्हाला सांगत आहे. हा कट ऑफ शंभर टक्के खरा असेल असं नाही, फक्त विद्यार्थ्यांना एक अभ्यासामध्ये दिशा यावी आणि जे विद्यार्थी आता फक्त कट ऑफची वाट बघत बसलेत, अभ्यास फिभ्यास सगळं सोडून आता फक्त कट ऑफची वाट बघत बसलेत आणि ते कट ऑफ लागल्यावर त्यांना अभ्यास सुरू करायचा आहे आणि त्यांचा अभ्यास फक्त आठ दिवसात कंप्लीट होणार आहे, असे काही महाभाग आहेत त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची सूचना आहे की तुम्ही कट ऑफ कितीही लागो तुमचा तुमचा अभ्यास सुरू राहू द्या, फक्त एक अंदाज यावा यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. बघा, त्यानंतर त्याच्या अगोदर आपण काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या पाहून घेऊ. बघा, दोन हजार चोवीसमध्ये एकाच ठिकाणी एक फॉर्म हो एक फॉर्म म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये एका ठिकाणी फक्त एकच फॉर्म आहे. कशा एक वेगवेगळ्या घटकासाठी, समजा पोलीस आहे तर पोलीससाठी एक, चालकसाठी एक, जेलसाठी एक, एस आर पी एफसाठी एक, असे एका घटकामध्ये एकच फॉर्म आहे. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, त्यामुळं थोडासा कट ऑफमध्ये फरक पडू शकतो. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे की पावसात ग्राउंड दिल्यामुळं कट ऑफमध्ये थोडासा फरक पडणार आहे, नक्कीच फरक पडणार आहे. त्यानंतर शंभर मीटर सुरू झाल्यानंतर लगेच सोळाशे मीटरला घेतलं जातंय, त्या विद्यार्थ्यांना थोडं पाच मिनिटसुद्धा विश्रांती दिली जात नाही, त्यामुळे सुद्धा ग्राउंडमध्ये ग्राउंडच्या कट ऑफमध्ये थोडासा फरक पडणार आहे. बघा, त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की तिथं मातीचा ट्रॅक नव्हता, तिथं सिंथेटिक ट्रॅक होता आणि तो आपले प्रॅक्टिस करताना किंवा गावाकडे जे मुलं प्रॅक्टिस करतात त्यांच्यासाठी हा या ट्रॅकची प्रॅ प्रॅक्टिस नसते, त्यामुळं तिथं पाहिजे तसा आपल्याला परफॉर्मन्स देता आला नाही, त्यामुळे सुद्धा ग्राउंडमध्ये थोडासा फरक जाणवू शकतो. त्यानंतर एकाच वेळी अनेक मुलांना सोळाशे मीटरला सोडलं जाते, कोणाचा पहिला राऊंड आहे, कोणाचा दुसरा आहे, कोणाचा तिसरा आहे, ह्याचा नेमका गोंधळ होतोय आणि आपण कोणाला टार्गेट करायचं हेच नेमकं समजत नाही. तर या गोष्टीचा सुद्धा ग्राउंडच्या कट ऑफमध्ये तुम्हाला फरक जाणवणार आहे. तर बघा, सर्वात महत्त्वाचं आहे या ठिकाणी आपण कट ऑफ बघू. मुंबई पोलीस दोन हजार चोवीसचा एक अंदाजित कट ऑफ तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. ओपनचं जे आहे ते सदोतीस आणि बत्तीस असं असू शकतंय. त्यानंतर ई डब्ल्यू एस चौतीस पंचवीस, एस सी बी सी पस्तीस पंचवीस, त्यानंतर ओ बी सी बत्तीस चोवीस, एस बी सी तीस चोवीस, एन टी डी चौतीस सव्वीस, एन टी सी चौतीस सव्वीस, एन टी बी बत्तीस सव्वीस, व्ही जे ए पस्तीस सत्तावीस, एस टी तीस चोवीस, एस सी बत्तीस पंचवीस. आता हा कट ऑफ जो आहे तो फक्त ॲनालिसिस करून सांगितलेले, शंभर टक्के खरं असेल असं नाही. आणि फक्त विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये दिशा यावी आणि अभ्यास जो तुम्ही स्टॉप केलेला आहे तो अभ्यास तुमचा कंटिन्यू सुरू राहावा यासाठी फक्त सांगतोय. याच्या याच्या आसपास कुठे जरी तुम्हाला मार्क असतील, एखादा दुसरा कमी मार्क असेल तरीसुद्धा तुम्ही अभ्यास सुरू करा, अभ्यास स्टॉप करू नका. ज्यावेळेस कट ऑफ लागेल त्याच्यानंतर आठ दिवसात दहा दिवसात परीक्षा होईल, त्या आठ ते दहा दिवसामध्ये तुमचा पूर्ण अभ्यासक्रमावर रिव्हिजन होणार नाही. आणि त्यावेळेस वाटेल की आपण मागच्या पंधरा दिवसा पंधरा दिवसामध्ये अभ्यास का केला नसेल, अभ्यास करायला पाहिजे होता, तो अभ्यास त्यावेळेस केला असता तर आता आपल्याला खूप सोपं गेलं असतं, असं तुम्हाला वाटायला नको. त्यासाठी आत्ताच काळजी घ्या आणि ह्याच्या आसपास कुठेतरी मार्क असतील तर तुम्ही बिंदास अभ्यासाला लागा, फुल फोकसनं अभ्यास करा, तुमचा रिझल्ट शंभर टक्के येणार आहे. आणि फायनल रिझल्टसाठी हा कट ऑफ जास्तीत जास्त महत्त्वाचा नसणार आहे. तुम्हाला लेखीमध्ये जास्तीत जास्त मार्क घेणं खूप गरजेचं आहे. लेखीमध्ये जर तुम्ही जास्त मार्क घेतले तर ह्या कट ऑफचं काही नाही. तुम्ही जरी काठावर बसला, तुम्हाला इथं लीड नसेल, पण लेखीमध्ये तुम्ही जास्त मार्क घेऊन तुमचं सिलेक्शन नक्कीच होऊ शकतंय. काठावरचा विद्यार्थी सुद्धा लेखीमध्ये टॉप करू शकतोय. लेखीमध्ये तुम्हाला मेरिटमध्ये यायला खूप चान्स आहे, तिथे टॉप मारायला खूप चान्स आहे, येते लक्षामध्ये. त्यामुळे ह्या कट ऑफचा एवढा काही अर्थ नाही. म्हणजे तुम्ही काठावर बसणं अपेक्षित आहे, काठावर तरी बसणं अपेक्षित आहे. याच्यापेक्षा एक दोन मार्क जरी कमी असेल तरी तुम्ही फुल फोकसनं अभ्यासाला सुरू करा. त्यानंतर बघा, दोन हजार चोवीसची परीक्षा कधी असू शकते, तर आपल्या आपल्यासमोर तीन तारखा आहेत, बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. यातील जी आहे ती एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या डेटला तुमचं मुंबई पोलीसची परीक्षा होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. इथं नाही झाली तर सहा ऑक्टोबरला तर शंभर टक्के होईल. त्यामुळं आता आपल्याकडे खूप कमी वेळ आहे. तुम्हाला जरी हे दिसत असतील दिवस तरी खूप फास्ट निघून जातात आणि आपला अभ्यासक्रम खूप मागे राहतोय. काय वाचायचं काय नाही असं गोंधळून जाऊ नका. त्याच्यासाठी मी मागचे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते व्हिडिओ सर्व पहा आणि त्यानुसारच तुम्ही अभ्यासाचं नियोजन करा. तुमचा राहिलेल्या कमी वेळेमध्ये सुद्धा खूप जास्त अभ्यास होईल. फक्त नियोजन मात्र परफेक्ट झाला पाहिजे, बस, बाकी काही नाही. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. येते लक्षात? Thank you.